पत्नीला जाचहाट व पैशाची मागणी या खटल्यामध्ये शोएब महागामी वगैरे इतर 4 जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. या थोडक्यात हकीकत अशी की यात फिर्यादी सना शोएब महागामी, वय 32 वर्षे, धंदा घरकाम, सध्या राहणार बैतुल फैज अपार्टमेंट, लष्कर, सोलापूर यांनी समक्ष हजर राहून दिनांक 28 सप्टेंबर 2016 रोजी जेल रोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 492/2016 IPC कलम 498, 323, 504, 506, 34 प्रमाणे फिर्याद दिली होती की फिर्यादीचे लग्न शोएब महागामी यांच्याबरोबर दिनांक 3 जानेवारी 2016 रोजी समाजाचे रीतिरिवाजाप्रमाणे अचिव्हर्स हॉल नंबर 1 येथे लग्न झाले. त्यावेळेस महेरची रक्कम म्हणून रुपये 21,000 ठरवण्यात आली व दोन्ही बाजूचे लग्नाचा खर्च फिर्यादीच्या वडिलांनी केला. यावेळी 25 ग्रॅम सोने, कपड्यासाठी 25,000 रोख रक्कम व संसार उपयोगी सामान, फिर्यादीचे अंगास एक सोन्याचे राणीहार, सोन्याच्या छोट्या हार, 2 नग सोन्याच्या बांगड्या, 3 सोन्याच्या अंगठ्या व जोडे सोन्याचे टॉप्स असे एकूण 10 तोळे सोन्याचे दागिने घालून एकूण अंदाजे 6 ते 7 लाख रुपये खर्च करून दिले. लग्नानंतर फिर्यादी ही सासरी नांदत असताना आरोपी शोएब महागामी हे पहाटे 3 वाजता घरी येत होते. फिर्यादीने आरोपीस एवढा उशीर घरी का येता असे विचारणा केली असता त्यांनी तू मला पसंत नाहीस, तू मनोरुग्ण आहे म्हणून मला अपमानास्पद वागणूक देऊन टोचून बोलून मानसिक त्रास देऊ लागले. त्यावेळी फिर्यादीचे सासू सासरे यांना पतीबाबत सांगितले की शोएब महागामीने आई वडिलांना का सांगितले म्हणून शिवीगाळ करून हाताने व लाथाबुक्क्याने मारहाण केली. त्यावेळी सासू सासरे हे सोडण्यास देखील आले नाहीत म्हणून फिर्यादी ही माहेरी निघून गेली. थोडे दिवस गेल्यानंतर फिर्यादीचे पती शोएब महागामी यांनी पानगल हायस्कूल समोर फ्लॅट घ्यायचे आहे म्हणून तुझे आई वडिलांकडून 20 लाख रुपये घेऊन ये म्हणून तगादा लावला व शारीरिक व मानसिक त्रास दिल्याबद्दलची माहिती जेल रोड पोलीस स्टेशन येथे फिर्यादीने दिले होते. त्यावरून जेल रोड पोलीस स्टेशनचे पोलिसांनी सदर गुन्ह्याचा तपास करून शोएब महागामी व इतर 4 यांच्या विरुद्ध दोषारोपपत्र कोर्टात दाखल केला. सदरचा खटला चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट भंडारी साहेब यांच्याकडे सुनावणी झाली. यात सरकार पक्षाच्या वतीने एकूण 5 साक्षीदार तपासण्यात आले. यात प्रमुख साक्षीदार फिर्यादी सना शोएब महागामी, स्वतः फिर्यादीची आई रुखसाना फिरजादे, फिर्यादीचा भाऊ अजहर फिरजादे, सहाय्यक फौजदार अब्दुल अमित चांद शेख व तपासी अंमलदार सहाय्यक फौजदार सुहास रत्नाकर आखाडे यांची साक्ष घेण्यात आली. आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट जहीर सगरी यांनी सर्व साक्षीदारांचे जबाबामध्ये विसंगत व विरोधाभास कोर्टासमोर उलट तपासामध्ये घेण्यात आले. यात अंतिम युक्तिवाद करताना ॲडव्होकेट जहीर सगरी यांनी युक्तिवाद केला की वरील गुन्ह्यामध्ये आरोपींना गुंतवण्यात आले आहे. फिर्यादीने स्वतः कबूल केले आहे की त्यांनी आरोपीचे घरी 1.5 महिने राहिले व त्यामध्ये 1 महिना माहेरी राहिले.
आरोपीच्या घरी फक्त 15 दिवस नांदले व उलट तपासामध्ये असे त्यांनी जबाब दिला की बाकीचे आरोपीची आई, आरोपी नंबर 2 हे घरात नसायचे. ते जिल्हा परिषद विभागामध्ये शिक्षक पदावर काम करीत असल्याने ते संध्याकाळी यायचे व तसेच सासरे आरोपी नंबर 3 देखील आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, ते देखील संध्याकाळी जाऊन सायंकाळी यायचे व तसेच दीर आरोपी नंबर 4 रमीज महागामी हे नोकरीच्या निमित्ताने पुणे येथे राहण्यास आहे, त्यामुळे घरी फिर्यादीचे व्यतिरिक्त कोणीच नसायचे. सदरची बाब ही कोर्टाच्या निदर्शनास आणून दिली व तसेच 20 लाख रुपयाची मागणी केली आहे. ते SBI बँकेकडून गृहकर्ज घेऊन घेतल्याने त्यामुळे 20 लाखची मागणी करण्याचा प्रश्न उद्भवत नाही व तसेच फिर्यादी ही नेहमी आजारी असते, आजार लपविण्याकरिता सदरचा खोटा गुन्हा दाखल केला आहे असा युक्तिवाद केला. यात आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट जहीर बी सगरी यांनी तर सरकार पक्षाच्या वतीनं सरकारी वकील ॲडव्होकेट अमर डोके यांनी काम पाहिले व मूळ फिर्यादी सना महागामी ॲडव्होकेट फिरोज शेख यांनी काम पाहिले.